नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की आता देशमुख घरात खूप मोठा स्फोट होणार आहे. फटाक्यांचा नाही, भावनांचा. कारण आज पूजा आहे आजीच्या दागिन्यांची, पण या पूजेमागे दडलेलं गुपित असं आहे की जे सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आणणार आहे. सुरुवात होते एका गोड क्षणाने. काव्य आणि पार्थ आजीच्या साडीची घडी घालताय, एकमेकांच्या अगदी जवळ आलेले आहेत. पार्थ म्हणतो, फायनली आजीमुळे का होईना आपण एवढं एकत्र जवळ आलोय. काव्य हसते, पण त्या हसण्यात काहीतरी दडलेलं आहे. मग एक हॉलमध्ये पूजा सुरू असते, सगळेजण आलेले असतात आणि आजीचे दागिने चमकताय, वातावरण शांत आहे. तेवढ्यात मालिनी विचारते की अरे जीवाकडे बघ ना, आजीचा हार कुठे आहे? क्षणभरात वातावरण बदलतं. विक्रम आत येतो आणि डोळ्यात राग आणि वेदना घेऊन आलेला असतो आणि म्हणतो की हा काय आईचा हार आणणार आहे, याने तो विकलाय. काय केलंय, पैशासाठी याने हार विकलाय. आता असं म्हटल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. आता नंदीला समजतं की नक्कीच जीवाने जो आहे तो हार माझ्यासाठीच विकला आहे, कारण की त्यांनी आनंद निवास मिळवण्यासाठी जे आहे तो हार विकला असावा, हे नंदिनीच्या लक्षात येते. त्यामुळे नंदिनी आता जीवाची बाजू घ्यायला समर्थ असते. नंदिनी म्हणते की जीवाने हे सगळं माझ्यासाठी केलंय. आता असं म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. मग त्यांना सगळं सत्य सांगितलं जातं आणि मग विक्रम जरा शांत होतो.